नमस्कार. आज चोवीस ते अठ्ठावीस सहावा अध्याय श्लोक. ठीक आहे. संकल्प प्रभवान कामांस त्यक्त्वा सर्वान शेषतः मनसेवेंद्रिय ग्रामं नियम्य विनियम्य समन्ततः शनैः शनैरुपमेत बुद्ध्या धृतिगृहीतया आत्मसंस्थं मनः कृत्वा न किंचिदपि चिंतयेत्. यतो यतो निश्चरति मनश्चंचलमस्थिरं ततस्ततो नियमेत तत् आत्मन्येव वशं नशेत नयेत. प्रशांतमनसं ह्येनं योगिनं सुखमुत्तमम् उपैति शांतरजसं ब्रह्मभूतम अकल्मषं. युञ्जन्नेव सदात्मानं योगी विगतकल्मषः सुखेन सं ब्रह्मसंस्पर्शम अत्यंतम सुखमश्नुते. ठीक आहे. तर एक एक श्लोक. संकल्प प्रभवान कामान, की आपल्या मनात जर का असा विचार आला काहीतरी म्हणजे विचित्र गोष्टी करायचा वगैरे, तर त्यांनी काय होतं की आपलं मन समजा गढूळ होत असेल तर आपण त्याला बाजूला सरायचं आणि मनसेवेंद्रिय ग्राम विनियम्य समंतता, की मनाला शांत करून ब्रह्माशी एकरूप करून आपण भगवंताशी एकरूप राहू शकतो, राहायला पण पाहिजे. ठीक आहे, असं सांगितलं आहे. परी तोची योग बापा ज्ञानेश्वर महाराज एकेपरी आहे सोपा, जरी पुत्रशोक संकल्पा दाखवीचे. की समजा आपल्याजवळ एखादा विचार आला की आता समजा विचार आला की रसगुल्ले गुलाबजाम खायचा, ठीक आहे, समजा तुम्ही श्रीमंत असाल तर पटकन जाऊन घेऊन याल करू शकाल, समजा गरीब असाल तर आपल्याजवळ पैसेच नाही, मग आपण कुढत राहू, ठीक आहे. पण तो जो संकल्प आला जो तो योग्य असेल तर जाऊन करणं योग्य आहे, पण त्यांनी आपल्याला आपला फायदा होत नसेल, म्हणजे आपला फायदा कोणता, आत्मज्ञान प्राप्ती, तर आपण तो तिथल्या तिथे तो संकल्प तिथेच सोडून द्यावा किंवा तो जो विचार आलेला आहे यानी आणि मन सुदृढ करायचं भगवंताच्या ठिकाणी, विनय करायचं, म्हणजे विनय करायचं म्हणजे की त्याला नियम नियमन करून त्याला भगवंताशी एकरूप करून ठेवायचं. म्हणजे जसं बाहेर ख्याल जे आहे, बाहेर चाललेलं आहे, हे खायचं ते खायचं, तर त्याला अंतर्मुखी करायचं. तर खरं तर ते दोन पर्सेंटच आहे, एक पर्सेंटच म्हणा ना तुम्ही, मन आणि बुद्धी बाहेर चाललेली आहे, तिला आपण आतमध्ये गेलं तर आपण भगवंताशी एकरूप राहू शकतो, असं स्पष्ट सांगितलेलं आहे. परी तोची योग बापा एके परी आहे सोपा, जरी पुत्र शोकू संकल्पा दाखवायचे, की त्या याच्यातनं अजून एक विचार, त्याच्यातनं एक विचार, मग तस या विचारातनं तो विचार, त्या त्या विचारातनं तो विचार, तर ही जी पहिली जी लिंक आहे, पहिल्या पहिल्या विचाराची जी धारणा आहे तीच आपण संपवून दिली तर काय होईल, आपण शांत होऊन जाऊ, असं त्यांना म्हणायचं आहे. हा विषयांते निमालिया ऐके इंद्रिय निमाची या धारणी देखे, तरी हिये घालून मुके जीवितांसी. कारण की यामुळे म्हणजे आपलं ऊर फुटे, म्हणजे ते म्हणतात ना की आपलं छाती फुटेस तोवर ओरडून ओरडून खरं पाहिलं तर हे सगळेजण साधू संत सांगतात की हे असं करू नका, पण आपण समजा या मार्गाला आलो तर आपली स्वतःची म्हणजे काय म्हणतात की आपण प्राणास बघू छा छाती फुटून, खरं तर ते पण ओरडून सांगतात आहे की असं करू नका, पण तरी लोकं करतातच की त्यांना त्याच्यातच मजा येते वगैरे वगैरे. तर आपण या मार्गाला लागलो तर आपण आपला नाश निश्चित आहे असं त्यांना म्हणायचं आहे. ऐसे वैराग्य हे करी तरी संकल्पाची सरे वारी, सुखे धृती धृतींचा ढवळारी धवळा लावरी बुद्धी नासे. म्हणजे नांदे म्हणजे काय होतं की जसं म्हणजे आपल्या मनात जर का तसे जसं ढवळ म्हणजे आपल्या आकाशामध्ये जसे ढग येतात की आपलं मन जर का थोडंसं गढूळ झालं तर त्याने गडबड होऊ शकते, आणि मन ग झाल्यावर मग बुद्धी बुद्धीवर हे होतं आणि बुद्धीने एकदा विचार केला की ते आपण इम्प्लिमेंट करून टाकतो लगेच. तर ह्या गोष्टी आपण पहिल्यांदाच थांबवून ठेवल्या आणि त्या हळूहळू शिकलं की कसं त्या गोष्टी कंट्रोल करायच्या, तर आपण चांगलं योगी होऊ शकतो. खरं पाहिलं तर जर का व्यवस्थित नियमाने राहिलं, ठीक आहे, तर सगळ्या या मार्गातल्या सगळ्या गोष्टी आपल्याला सोप्या होऊ शकतात. फक्त एकच त्याच्यात ॲड करायला पाहिजे. समजा मिलिटरीवाले पण तुम्ही असाल, जसे अगदी डिसिप्लिनने राहता, तर सात्विक विचारांची जर का तुम्ही ओढ ठेवली तर निश्चित आपल्याला सोपं होऊ शकतं असं त्यांना म्हणायचं. ठीक आहे का? यांचा ट्रान्सलेशन काय यांचं? असे हे वैराग्याने केले तर संकल्पाची येरझार संपते व बुद्धी धैर्याच्या महालात सुखाने वास करते. ठीक आहे, की म्हणजे मनाची पण धाव संपली आणि बुद्धी पण भगवंताच्या ठिकाणी स्थिर झाली तर आपलं मन इकडे तिकडे भटकणं ब बंद होऊन जातं. ठीक आहे, असं त्यांना म्हणायचं. शनै शनै रूपमेद शनै शनै उपरमेत बुद्ध्या धृती गृहीतया, की शनै शनै म्हणजे हळूहळू, बुद्धी धृती धारणा तया, तिला एका मार्गावर लावणं. आत्मसंस्थ मनकृत्वा न किंचितपि चिंतयेत, की तिला मना म्हणजे इतर चिंता न करता आत्मचिंतनात लावलं तर काय होतं, यतो यतो निश्चरती मनश्चंचलम स्थिरम, की जसं जसं मन चंचल आहे ते स्थिर होत जातं. एक एक शब्दाचा अर्थ घेतला तर ततच तो नियमित आ आत्मनेव वश वशम नाही आहेत, की ती आपल्या ते मन जे असतं ते आत्माच्या ठिकाणी स्थिर राहायला लागलं आणि त्याला म्हणजे सरळ सरळ आहे, आत्म्याच्या ठिकाणी स्थिर राहायला लागला तर आपल्या बाकीच्या वाईट गोष्टी संपून जातात. आणि असं केलं तर आपण योगी होऊ शकतो लवकर, असं त्यांचं मत आहे. बुद्धी धैर्या होता होय वसवटा, तरी मनाते अनुभवाची या वाटा, हळूहळू करी प्रतिष्ठा आत्मभुवनी. की आत्माच्या भुवनामध्ये, घरामध्ये आपण स्थिर होऊ शकतो. बुद्धीला धर्माच्या मार्गावर लावलं तर ते तुम्हाला ती म्हण माहिती आहे ना, धर्मो रक्षिती रक्षितः, की बुद्धीने धर्माचं रक्षण करायचा प्रयत्न केला की आपण चांगल्याच मार्गावर राहायचं, वाईट मार्गाला जायचं नाही, जे येईल तो बघितलं जाईल. आणि मग धर्मच आपल्याला प्रोटेक्ट करायला लागतो. म्हणजे शेवटी देवच आपल्याला संरक्षण प्रदान करतो, असा त्याचा स्पष्ट अर्थ आहे. याही एकेपरी प्राप्ती आहे विचारी, हे न ठके तरी सोपारी आणिक एके. की जर का हे तुला जम जमत नसेल तर दुसरा सोपा उपाय सांगतो. ठीक आहे का? म्हणजे ज्ञानेश्वर महाराज असो, सद्गुरू असो, ज्ञान श्रीकृष्ण असो, ते सगळे छो सोपे सोपे मार्ग आपल्याला सांगायचा प्रयत्न करतात. आता नियमची हा एकला जीवे करावा आपुला, जैसा कृत निश्चयाचिया बोला बाहेरा नव्हे. की याचा अर्थ तुम्ही बघा ऐशी, आता तो जो निश्चय करशील त्याच्या आज्ञेच्या बाहेर जो नियम कधी जाणार नाही, अशा प्रकारचा हा एक नियम जीवाभावापासून तो आपलासा कर. ठीक आहे, की जर का तुझं चित्त जर का बाहेर जात नसेल तर तू असं कर की देवाला म्हणा की देवा मला तुझ्याजवळ स्थिर ठेव समजा. ठीक आहे, की असा एक काहीतरी नियम करतो की जेणेकरून मन बाहेर फालतू गोष्टींकडे जाणार नाही आणि चांगल्या विचारांमध्ये, चांगल्या धारणेमध्ये भगवंताशी एकरूप राहील. जरी एतुलेने चित्त स्थिराय तरी काजा आले स्वभाव न राहाय तरी घालाय मोकलूने. ठीक आहे, की चित्त स्थिर झालं की मग अजून काय पाहिजे आपल्याला? मन, बुद्धी, चित्त पूर्ण स्थिर झालं की मग लक्षात येतं की अरे जसं शांत पाण्यामध्ये आपल्याला सगळं छान दिसायला लागतं. तुम्हाला ते माहिती आहे ना, मध्यंतरी एक व्हिडिओ आला होता की ते ते मी बघितलेलं आहे, जेव्हा अरुणाचल प्रदेशला वगैरे बरेच त्या तिकडल्या साईडला मी जेव्हा गेलो होतो त्यावेळेला, की मेघालयमध्ये एक नदी आहे आणि एक सरोवर आहे, त्याचं पाणी इतकं ट्रान्सपरंट आहे, इतकं म्हणजे स्फटिकासारखं आहे की दहा दहा फूट खालचं, वीस वीस तीस तीस फूट खालचं असं सगळंच्या सगळं दिसतं, खालचा दगड दिसतो. तर मी त्यांना विचारलं, म्हटलं ते किती खोल आहे, तर जाऊन तो दगड आणू का? नाही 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 म्हणाले. <laughs> तो म्हणाला की ते तीस चाळीस फूट खाली आहे. इतकं शुद्ध पाणी. की तसंच आपलं मन पण तेवढं शुद्ध झालं तर आपल्याला हा जो परमात्मा सर्वत्र आहे तो तो दिसायलाच पाहिजे मग, आहे की नाही?
मग मोकलिले जेथे जेथे जायला तिथून तेथून नेमूचे घेऊन येईल ऐसेने स्थैर्याची होईल सवय. की मग काय होतं की असं मन मोकळं सोडलं तर ते काय होतं की जर का तुम्ही वाईट विचारात गुंतलं आणि ते त्याच्यात मन गुंतून राहिलं तर ते अजून भरकटत जातं. पण मनाला एकदम शुद्ध केलं आणि ट्रान्सपरंट सगळं दिसायला लागला तर तो त्या ते मन कुठे जाईल, भगवंताच्या ठिकाणी आतमध्ये जाऊन राहील ना. खरं म्हणजे असे त्याचे भावार्थ निघू शकतात आणि तेच खरे अर्थ आहेत जे आपल्याला कळतात आहे, आपल्याला जे दिसत आहे ते. ठीक आहे. प्रशांत मनसम येनम योगिनम सुखमुत्तमम उपैती शांत रजसम ब्रह्मभूतम अकल्मषम. की मनाला अशी शांती मिळाली आणि आपले रजोगुण तमोगुण यांचा नाश पावला आणि सत्वगुणातले पण काही जे एकदम जे सत्वगुण आहे समजा तो रजोगुणात आणि त्याचे जे तमोगुणात जे पाय काही काही आहेत ज्याचे इन टेंटॅकल्स अशा खाली गेलेले आहेत ते आपण तुटून जातात. आणि आपण मग काय होतं की आप आपण पापपुण्याच्या पलीकडे तर जातो, हे सांगायची गरजच नाही. आणि आपण शांत होऊन जातो आणि आपल्याला आपण मग योगी झाल्यावर आपण काय अगदी आत्मशांती मिळते आणि आपण शांत राहतो. आपल्याला कळतं की अरे काहीतरी जर का चांगलं असेल तर चांगलं दिसतं. आणि समजा कोणी वाईट उद्देशाने आला आहे किंवा आपल्या जीवनात काहीतरी गडबड सुरू आहे, तर काहीतरी गडबड सुरू आहे तेव्हा तू बघून घे म्हणायचं. कारण की आपली शक्ती काय आहे, जसं आपण डिटेक्टिव्हसारखं विचार करायला लागलो आणि ते त्याच्या मागे लागलो तर आपला खूप वेळ जातो. आणि अजून एक गोष्ट अशी असते की आपण आपल्या विषयात राहिलो, आपण आपल्या ह्याच्यात राहिलो भगवंताच्याशी एकरूप, तर काय होतं की आपण आपल्याला आत्मशांती मिळते. पण त्यांच्या मार्गाने गेलो ज्या त्या इतर विषयांमध्ये लोक मास्टर असतात की ते आपल्याला तिथे नेतात, तिथं पिटून काढतील आपल्याला आणि आपल्याला हरवतील, म्हणतात देखो कैसे हराया. म्हणजे असं बरेच साधू संतांच्या बाबतीत वगैरे घडलेलं आहे. तुकारामांची तर गाढवावर धिंड काढली आहे सांगायची गरजच नाही. ठीक आहे. आणि आपल्याच समाजाने केलेलं आहे ते. ज्ञानेश्वर महाराजांना जेवायला नाही दिलेला, या गोष्टी आपल्याच समाजाने केलेल्या आहेत. ठीक आहे की नाही. मग शेवटी सगळे माणसंच आहेत ना शेवटी. तर त्यामुळे आपल्याला इतर आणि वाईट मार्गाने जायचं नाही, आपल्याला प्रशांत माणसं एकदम शांत व्हायचं आहे, शांतीनेच आपले सगळे विचार करायचे आहे. त्या आत्मशांतीतच भगवंताची पूजा करतो असे सगळे कामं दिवसभर करायचे आहेत. रात्री झोपलं आणि उद्या सकाळी उठलं नाही समजा आपण आपल्या तिथेच आपला देह गेला तरी आपण आत्म्यामध्ये स्थिर असूनच गेलेलो आहे आणि त्यामुळे आपण मुक्ततेतच आपण म्हणजे आपल्याला ती तशी मुक्ती मिळालेली आहे. या दृष्टीने रोजचं आपण काम केलं की पुढला क्षण आपल्याला आपण जिवंत राहू की नाही याची शाश्वती नाही आहे, तरी आपण इतके चित्रविचित्र गोष्टी प्लॅन करत असतो. ठीक आहे की नाही. तर ते ते जे पहिला आजचा जो म्हणजे वी चौ चोवीसावा श्लोक आपण बघितला की असे जे चित्रविचित्र विचार येतात त्यांना आधीच कापून टाकलं तर त्याचे असे मूळ खाली जात नाही किंवा फांद्या तिकडे जात नाही, किंवा इथे जसं त्यांनी आता ज्ञानेश्वर महाराज ते काही शब्द वापरू शकतात, ठीक आहे, की त्यांचं मग असं असं पुढली पुढली पिढी पुढली पिढी निर्माण होत जाते वगैरे वगैरे, तसं इथल्या इथेच नष्ट. तर भगवंताच्या चरणीच आपण एकरूप होऊन राहायचं, ठीक आहे का, असं त्यांना म्हणायचं. प्रशांत मन असं एकदम शांत झालेलं मन, ठीक आहे. पाठी केतुलेने एके वेळे त्या स्थैर्याचे मेळे आत्मस्वरूपाजवळे येईल सहजे. की मागचे सगळे संकल्प विकल्प चित्रविचित्र गोष्टी आपण नष्ट केल्या किंवा त्यांना आपण इम्पॉर्टन्सच नाही दिलं तर आपल्याला आपल्या मनाला स्थैर्य मिळतं, आपलं मन आत्मस्वरूपाशी एकरूप होऊन जातं. ठीक आहे की नाही? पूर्ण चित्त मन बुद्धी अहंकार सगळं भगवंताला समर्पित होऊन जातं. मग काय राहिलं बघा ना तुम्ही, इथे सर्वत्र समजा एक जण म्हणाला मला की इथे सर्वत्र भगवंत आहे, आम्हाला नाही दिसत, ठीक आहे, तर तुम्ही विचार करून बघा एकदा की इथे सर्वत्र काय, कारण की त्याचंच आपण पण ओतीव हे जे परब्रह्मतत्व आहे त्याचेच ॲटम्स आणि सगळं काही बनलेलं आहे, आपली आपला देह त्याच्याचंच बन त्याचाच बनलेला आहे. जळल्यानंतर आपली बॉडी ती पुन्हा त्या पंचतत्वात विलीन होऊन जाते हो, आहे की नाही? आणि आत्मा आत्म्यात विलीन होऊन जातो, आपण शुद्ध आत्मा राहिला तर. पण तसा शुद्ध आत्मा सतत ठेवायचा आणि झाला मग, आहे की नाही? तया ते देखून अंगा घडेल तेथं अद्वैती द्वैत बुडेल, तेच ते सांगतात. आणि ऐक्य ते जे उघडेल त्रैलोक्य हे, की हे जे द्वैत आहे, मी देह आहे आणि हे सगळं वेगळं आहे वगैरे वगैरे, ते ते अद्वैतात बुडालं, आपला आत्मा परमात्म्यात विलीन झाला, विलीन झाला, ठीक आहे, दोघांचं ऐक्य झालं. त्रैलोक्य जे आहे ते राहिलं कुठे? ते बघ एक एक रूपच होऊन गेलं की नाही. आकाशी दिसे दुसरे ते अभ्र जैसे विरे, ते गगनीची का भरे विश्व जैसे. की आकाशात ढग आलेले आहे, काही वेळाने ते ढग गा म्हणजे गायब झाले, नष्ट झाले समजा, विरून गेले किंवा पुढे चालले गेले, तर आकाश पुन्हा जसंच्या तसंच राहतं की नाही. तसे आपल्या मनात विचार आले, आपल्या मनात सं संकल्प आला, विकल्प आला किंवा एक धारणा झाली की आपण अस्तित्वात आहोत वगैरे, ते सगळं निघून गेलं तर आपण राहिलं काय? भगवंताशी एकरूपच राहिलं की नाही. पण ते जाणीवपूर्वक पूर्वक आणि व्यवस्थित करायला पाहिजे, नाही तर कोणी येतं काही पण सांगतं, कुठे जातं काही पण करतं, तसं नाही. समर्थांनी, ज्ञानेश्वर महाराजांनी, ठीक आहे, आपल्या साधू संतांनी, सद्गुरूंनी जे सांगितलेलं आहे, सच्चे सद्गुरू, तसं ऐकलं तर अल्टिमेटली आपण भगवंताशी एकरूपच होणार. हे सगळं विश्व आपल्या आतमधनं नष्ट होतं. हे वि एकदा काय झालं की एकदा एका एका सदस्याने एक स्टँड घेतला की हे काही अस्तित्वातच नाही, आपणच निर्माण केलेलं आहे. ठीक आहे, त्यांनी तो स्टँड घेतला आणि आम्ही समजा लहान, तसे लहानच होतो ना त्या काळी, पंधरा पंधरा वर्षापर्यंत लहान मुलंच समजायचे. ठीक आहे, इनोसन्स खूप होता ना त्या काळी समजा. तर काय झालं की हम आपको हरा के बताएंगे. ठीक आहे, सगळे बसले मग. ठीक आहे, ते म्हणाले की फिर ऐसा है वैसा है, तो ये आपने निर्माण किया है. ते म्हणाले की म्हणजे तुम्ही निर्माण केलेलं आहे. मग तो दुसरा म्हणाला, तिसरा म्हणाला, कोणी वेदांच्या ऋचा घेऊन आलेलं आहे, कोणी ग उपनिषदातलं सांगतं, कोणी गीतेतलं सांगतात. तर माहिती आहे ना तुम्हाला लहानपणी की मेरे को ज़्यादा पता है, तर तसं ते म्हणायला लागलं, लेकिन ये आपने निर्माण किया है, मैं तो भगवान हूँ, मैंने कुछ भी नहीं किया है. त्यांनी तो स्टँड घेतला, प्रूव्ह करून दाखवलं शेवटी त्यांनी की हे सगळं क्रिएशन आपल्या मनाचंच आहे. ब्रह्मम सत्यम जगन मिथ्या प्रूव्ह करून दाखवलं त्यांनी शेवटी. म्हणजे आम्ही ते गमतीचे वादविवाद आणि डिबेट करत होतो त्यावेळेला, आणि मग आम्हाला पडलं की नाही, काय असतं की जे सिनियर मोस्ट असतात ना त्यांच्याशी वाद नाही करू शकत, त्यांना सगळं माहीत असतं. कारण ते त्यांनी हजारो प्रकार, आणि हे आवश्यक आहे हो, पब्लिकमध्ये डिबेट सगळ्या गोष्टींची आवश्यक आहे, तरच पब्लिक पण जागरूक होऊ शकते आणि सगळ्या लेवलला सगळे लोक जागरूक होऊ शकतात, आणि ते आवश्यक आहे. आपल्याला माहीत नाही की कुठून पुढली महामारी येईल किंवा पुढलं समजा आकाशातनं कुठून काय पडणार आहे आणि कुठं काय संकट येणार आहे. सगळ्यांना अत्यंत जागृत करून ठेवलं म्हणजे धर्मपिप आपलं धर्मपिपासा म्हणा की किंवा किंवा आपली राज्यपिपासा असो की पैशाची पिपासा असो, पण सगळ्यांना जागृत करून ठेवणं हे खूप आवश्यक होणार आहे पुढे जाऊन. माहीत नाही कुठनं काय संकट येईल आणि एखादा माणूस चांगलं सजेशन येईल त्यामुळे जगाचं भलं होऊ शकतं. पॅन्डेमिक त्या कोरोनाच्या महामारीमध्ये किती लोकं मेले, समजा तळागाळापर्यंत सगळे जागरूक राहिले तर काय नाही होऊ शकत. एक विचार करा म्हणजे आता, ठीक आहे, तसं सगळेच स्वानंद बोध पाठाणात राहत आहेत तर लोकं म्हणतात तू स्वप्न बघतो. अरे स्वप्न हे तुम्ही पण स्वप्नातच तर राहताय हो. दिवस रात्र तुम्ही पैशाच्या मागे लागलेले, ते नाही काय स्वप्न नाही आहे का? तुम्ही दिवस रात्र दुसऱ्यांवर राज्य करण्याचा प्रयत्न करता, ते स्वप्न नाही आहे का? तुम्ही दिवस रात्र काही जण असतात ते ज्ञानाच्या मागे असतात, काही पैशाच्या मागे लागले असतात, काही म्हणजे सुखाच्या मागे असतात, काही चित्रविचित्र गोष्टींच्या मागे लागलेले असतात की मैं कैसा बडा, मी कसा श्रेष्ठ, अशा चित्र माहीत नाही का कोणत्या कोणाच्या मागे आणि कशाच्या मागे लागतील लोक.
आणि त्याच्यात त्यांना सुख वाटतं, कारण की तशा प्रकारचे त्यांनी उदाहरण बघितले असतात किंवा त्यांच्यावर घाव झालेले असतात किंवा त्यांना ते सहन केलेलं असतं वगैरे वगैरे वगैरे, काय बरंच काय काय असतं त्याच्यात. ठीक आहे. तर हे सगळे प्रकार खरं पाहिलं तसे ढगासारखे असतात, येतात ते निघून जातात. तसे चित्तलया जाय आणि चैतन्याची आग आघवे होय असे प्राप्ती सुखोपाय आहे. आणि की या सर्वांच्या पलीकडे गेलं, मन शुद्ध नितळ ठेवलं, आपल्याला परमात्मा दिसायला लागतो सर्वत्र. हो, हे सत्य आहे. म्हणजे हजारो वर्षांपासून ऋषीमुनी त्याच्या मागे लागलेले आणि ते प्राप्त करून घेतात आणि बघितल्यावर त्यांना सत्य आहे म्हणतात, तर आपण ते मानायला पाहिजे. काही जण असतात की ज्यांना लहानपणापासून खूप धोके झालेले असतात, तर त्यांचा सगळ्या गोष्टींवर विश म्हणजे विश्वास उडून जातो. बरेचसे नास्तिकही होऊन जातात. ते म्हणतात की काय देवानी वगैरे काय नाही केलं, त्या वाईट लोकांनी सगळ्यांनी मिळून हे सगळं वाईट केलेलं आहे आणि आपल्याला या गोष्टी माहीत होते म्हणून त्यांनी आपल्याला वाईट टाकलेलं आहे वगैरे वगैरे, असं बरेच जणांचे काय काय असतात. आणि ते प्रूव्ह पण करून दाखवतात, बघा माझ्या जीवनात असं असं झालेलं आहे. काही माझे म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणचे लोक आहेत, समजा काही फॉरेनचे पण लोक आहेत, त्यांनी पण हे सगळं सहन केलेलं आहे. कित्येक जण मा अमेरिकेतले मित्र आहेत, त्यांचा सरकारवरही विश्वास नाही आणि देवावरही विश्वास नाही, आणि ते प्रूव्ह करून दाखवतात असं असं आहे. आणि त्यांचा कॉन्स्पिरसी थिअरीवर विश्वास आहे, कटसिद्धांत वगैरे जे आहे. आपल्याला त्या मार्गाने नाही जायचं. आपलं ठरलेलं आहे की आपल्याला भगवंताशी एकरूप व्हायचं आहे, आपली भारतीय संस्कृती. ठीक आहे. तर हे चित्त लयाला जातं आणि आपल्याला आत्म्याशी एकरूप झाल्यावर जे सुख मिळतं ते आत्यंतिक सुख आहे. त्यांच्यासारखं त्याच्यासारखं ब्रह्म ब्रह्मसुखासारखं सुख नाही असं ज्ञानेश्वर महाराज म्हणतात. युंजन्नेवं सद सदात्मानं योगी विगत कल्मषः सुखेन ब्रह्म संसर् संस्पर्शम अत्यंतम सुखमुत अश्नुते. की याचा अर्थ आपण बघूया, या प्रकारे सर्वदा मन आत्म्याच्या ठिकाणी स्थिर करणारा योगी पापांनी विरहित होतो व अनायासाने ब्रह्मसाक्षात्काररूपी आत्यंतिक सुख भोगतो. आता स्वरूपाशी एकरूप झाल्यावर आणि आत्यंतिक सत्वगुणांनी जो परिपूर्ण आहे तर त्याला तो सगळे कामं देवाची पूजा म्हणूनच करतो. तर तो हार्मलेस क्रिएचर म्हणजे कोणालाही दुःख देणारा अशी व्यक्ती राहत नाही. ती सगळ्यांना सुख देणाराच होतो, सगळ्यांशी शांततेने राहणारच होतो, सगळे व्यवहार सचोटीने व्यवस्थित करणाराच होतो. तर त्याचा त्याच्या अस्तित्वामुळे कोणाला धोका निर्माण होत नाही. ठीक आहे. आणि तो स्वतःही अत्यंतिक सुख भोगतो आणि दुसऱ्याने त्या त्याच्या म्हणजे त्याच्या जवळ आलेले जे लोक असतात त्यांना पण वाटायला लागतं, अरे किती सुखी झालो आपण, असं जाणवतो लोकांना.
या सोपिया योगस्थिती उकलू देखिला का भोवती संकल्पाची या संपत्ती रुसोनिया. की म्हणजे म्हणजे काय असतं की समजा एखादा प्रॉब्लेम असेल, समजा एखादा प्रश्न असेल, त्याला उकलून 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 आपण बघितलं तर नंतर आपल्याला त्याचा गाभा दिसतो की अरे या प्रश्नाचं मुख्य कारण हे आहे. जर का हे मुख्य कारण दूर केलं तर आपण सुखीच होऊन जाऊ, आहे की नाही. तसं आपण योगस्थितीत केव्हा पोहोचू शकतो की जेव्हा आपला स सगळ्यात बेसिक गोष्ट जी आहे की आपल्याला कशामुळे जन्म मिळाला, कोणत्याही प्राण्याचा, कोणत्याही स्पेशीचा, की आपलं काहीतरी इच्छा आकांक्षा राहिलेलं आहे, त्याच्यातनंच आपण मुक्त झालो तर संपलं. ठीक आहे की नाही. आपण मग एकदम योगस्थितीत सतत राहू शकतो. ते सुखाचे ने सांगाते आले परब्रह्मा आतवते, तेथ लवण जैसे जळाते सांडून येणे. पहा, ते जे नेहमी म्हणतात ना की लवण म्हणजे मीठ, मिठाची बाहुली समुद्रात विरघळून जाते, तसं या परब्रह्मामध्ये आपला जीव वि विरघळून जातो आणि आपण भगवंताशी एकरूप होऊन जातो. तैसे होय तिये मेळी मग सामरस्याची या राऊळी महासुखाची दिवाळी जगेसी. हे जे म्हणतात ना की रोज प्रत्येक क्षणाला आपल्या मनामध्ये दिवाळी येऊ शकते, संक्रांत येऊ शकते, की आनंद, अखंड आनंदात आपण राहू शकतो. तर हा तो हा श्लोक आहे बघा, सहावा अध्याय अठ्ठावीसावा श्लोक, ज्ञानेश्वर महाराजांच्या तीनशे सत्याऐंशी ते तीनशे नव्वद ओव्या बघा तुम्ही, बिलकुल क्लिअर सांगितलेलं आहे. इथे मिठाची बाहुली मिर जर का समुद्रात बुडाली, हे लवण जैसे जळाते सांडून, हा एक, आणि दुसरा महासुखाची दिवाळी. सतत आपण दिवाळीत राहू शकतो, संक्रांती आनंद आपण भोगू शकतो सतत. की स सामरस्याची रावळी, की आपला पूर्ण भगवंताशी पूर्ण एकरूप झालेला आहोत आपण, आणि भगवंत जेवढ्या आनंदात आहे तेवढ्या आनंदात आपण पण राहू शकतो. यांनी एकोणपन्नास एकोणनव्वदाचा काय अर्थ दिलेला आहे, त्याप्रमाणे योगाची जेव्हा परब्रह्माशी मिळणी होते तेव्हा एकच स्वरूपाची स्थिती होते. मग समरसतेच्या मंदिरात संपूर्ण जगासह त्याला महासुखाची दिवाळी दिसते. तेच सांगितलं बघा. तर आपण एक सिंपल भाषेमध्ये बघतो आहोत. ऐसे आपले पायवरी चाले जे आपले पाठीवरी, हे पार्था नागवे तरी आन ऐके. की तसं म्हणजे यांनी काय म्हटलेलं आहे बघा तुम्ही, की जे टिळकांनी म्हटलं होतं ना की जर का आम्ही पायी चालत असतो, तुम्ही पायी चालत असता तर पायाखाली खूप मुंग्या वगैरे मरतात. मग त्यांनी टिळकांनी म्हटलं की तुम्ही डोक्यावर तुमचे पाय ठेवून चालत जा, तसं त्यांनी म्हटलेलं आहे की खरं पाहिलं तर बरेचदा असं लक्षात येतं की जग पायांवर आणि जमिनीवर चालतं आहे, पण आपणच आपल्या पाठीवर पाय देऊन चालतो, असं अशा प्रकारे एक प्रकारे होऊन जातं. याचा अर्थ असा आहे की तुम्ही एक श्रीकृष्णाचा एक फोटो बघाल की अशी पृथ्वी आहे आणि त्याच्यावर असं ते उभे आहेत पाय देऊन, म्हणजे मग बलीला जसं आतमध्ये पाठवतात, विष्णूचा फोटो, श्रीकृष्णाचा फोटो, मग त्याला पाताळात पाठवतात वगैरे वगैरे, की या सगळ्या गोष्टींवर तुम्ही विजय मिळवून परमात्माशी प्राप्ती करता, परमात्माची प्राप्ती करता, असा त्याचा अर्थ होऊ शकतो खरं पाहिलं तर. बघा म्हणजे की याचा अर्थ असा नाही की आपल्या आपल्या डोळ्यासमोर कोणीतरी वाईट करतात तर त्याला अरे बाबा हे चांगलं नाही आहे, एक वाक्य सांगून बघायचं आपल्याला, आणि हे हे चांगलं आणि हे चांगलं नाही एवढं सांगायचं. मग तो तुम्हाला सांगितलं माझ्या माझ्या जीवनात असं बरेचदा घडलेलं आहे की इथे गेलो तिथे गेलो तर त्यांनी त्यांना म्हटलं यार हे चांगलं नाही आहे, ज्यांना नाही चांगलं सांगायचं त्यांना आम्ही सांगितलेलं आहे, पण त्यांनी ऐकलं नाही ऐकलं ती गोष्ट त्यांची, कारण की त्यांचं स्वतंत्र मन असतं, त्यांच्या हातामध्ये असे पूर्ण बॉम्ब्स असतात, बंदुका असतात, बाबा हे चांगलं नाही आहे. हे समजा तुम्ही पन्नास माणसांना सांगितलं की हे चांगलं नाही आहे आणि नंतर आता तुम्हाला जे ते करायचं ते करा, पण मी आता इकडे या मार्गाने चालला, मी आपलं काम करायला जाईल, पण हे योग्य नाही आहे ते तुम्ही समजून घ्या. एवढं आपण चांगल्या विचारांनी चांगल्या शुद्ध भावाने सांगितलं तर ते पण ऐकतात. शेवटी त्यांनी म्हटलेलं आहे मला की बाबा प्रोफेसर यहाँ से चले जाए, हम आपको नहीं मारना. मी निघून गेलो होतो. म्हणजे असं घडलेल्या आहेत गोष्टी की आपण शुद्ध मनाने भगवंताच्या कृपेने ज्यांना सांगितलं, ज्यांना ऐकायचं ते ऐकतात, ज्यांना नाही ऐकायचं ते नाही ऐकत. आणि ॲट the same time आपण सांगून जायचं, शेवटी ते त्यांच्या प्रकृतीनुरूपच आपलं डिसिजन घेतात. त्यामुळेच पूर्ण श्रीकृष्णाने आणि ज्ञानेश्वर महाराजांनी पण सांगितलं पूर्ण की आपलं मन, आपले विचार योग्य मार्गावर ठेवले आणि शेवटी हळूहळू ते योग्य मार्गाने त्याच्याही पलीकडे त्याच्याही पलीकडे जाऊन आपण भगवंताशी एकरूप होऊन गेलो हळूहळू हळूहळू, तर आपण भगवंताशी सतत एकरूप राहू शकतो आणि आत्मानंदात रोजच्या महासुखाची रोजची महासुखाची दिवाळी आपण अनुभवू शकतो. आणि जसं लवण जसे जळा ते सांडू नये असं रोज आपलं मन प्रत्येक क्षणाला भगवंताशी एकरूप होऊन आपण सतत भगवंताशी एकरूप होऊन राहू शकतो आणि सगळे कामं व्यवस्थित होऊ शकतात, नियमबद्ध प म्हणजे सगळे उलट लोकांपेक्षा जास्ती इफिशियन्सी आणि इफेक्टिव्हली होऊ शकतात. हे ज्ञानेश्वर महाराज सांगतात आणि त्यांचा अनुभव सांगतात आहे आणि बऱ्याच जणांचा अनुभव आहे की हे खरं आहे. तर आपणही त्या मार्गावर चालूया आणि अशी महासुखाची प्रत्येक क्षणाला दिवाळी आणि प्रत्येक क्षणाला भगवंताशी एकरूप व्हायचा प्रयत्न करूया. धन्यवाद.